लग्न समारंभ झाल्यानंतर कुटुंबियांकडून धुमधडाक्यात वरात साजरी करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून वरातीचा कार्यक्रम आटपून घरी परतत असताना दुचाकी स्वाराला भर रस्त्यात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी घेरा घालत मारहाण करीत लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र एका तरुणाच्या सहाय्याने डाव उलटून चोरट्यालाच पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्याची घटना कुठे घडली हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान वाजवा अशी आरोळी कानी पडते आणि जवळच वस्तीवरती असलेला एक तरुण जीवाची पर्वा न करता आवाजाच्या दिशेने धाव घेतो. तिघे चोरटे सावध होऊन बिगर नंबर प्लेटची मोटरसायकल चालू करून पळ काढतात. फेकी चालू मोटरसायकलवरील एकावर झेप घेऊन तो तरुण एका चोरट्याचे कॉलर पकडून त्याला खाली पाडून दाबून धरतो आणि आरडाओरडा करतो आणि परिसरातील इतर तरुण मदतीला धावून जातात. एकाला जेरबंद करून पोलिसांच्या हवाली करतात. हा एखाद्या सिनेमातील दृश्यालाही मागे टाकेल असा किस्सा घडला आहे. येवला तालुक्यातील एरंडगाव नेऊर रस्त्यावरती तिघेजण एखाद्या वस्तीवरती दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना त्या रस्त्याने एक लग्न समारंभाच्या वरातीवरून परतणाऱ्या ज्ञानेश्वर मुटकेर याला अडवतात. त्याला लोखंडी रॉडने मारतात. मुटकेर या तरुणाच्या डोळ्याखाली मोठी जखम होते. तो वाचवा अशी आरोळी मारताच मदतीला आलेल्या तरुणांमुळे त्याचा जीव वाचेल. त्याचबरोबर एक कुटुंब दरोड्यापासून देखील वाचले. एरंडगाव परिसरात नाशिक येवला हायवेपासून उनेरगाव रोडला 100 ते 150 मीटर अंतरावरती धाडसी दरोडा टाकण्याच्या तयारीत हे तिघेजण होते. त्यांच्याकडे कपडे, टॉमी, स्क्रूड्रायव्हर, झेंडूबाम बाटली आणि इतर साहित्यही होते. त्या दरम्यान दोघांनीही विंचूरच्या दिशेने तर एकाने येवल्याच्या दिशेने पळ काढला होता. मात्र येवल्याच्या दिशेने जाणाऱ्याने पुढे एरंडगाव येथे जाऊन पुन्हा युटर्न घेऊन मोटरसायकल विंचूरच्या दिशेने भरधाव वेगाने काढली. त्याच दरम्यान तेथील धाडसी युवकाने त्याच्यावरती झेप घेऊन त्याची कॉलर पकडून खाली खेचले. त्याला दाबून धरून इतरांना मदतीला बोलवले. त्याला चोप देऊन दोरखंडाने बांधून ठेवले व येवला तालुका पोलिसांच्या हवाली केले. दरम्यान या सदरचा युवकही जखमी झाला असून या युवकाचे परिसरात कौतुक होत आहे. सदरील घटना घडल्यानंतर रात्री 3 वाजेच्या सुमारास पोलिसांना फोन केल्यानंतर घटनास्थळी पोलीस देखील हजर झाले. पोलिसांनी त्या दरोडेखोराची चौकशी करून त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या लग्नसराईचा धुमधडाका सुरू असताना दुसरीकडे मात्र दरोडा चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढले आहे. पोलीस प्रशासनाने ग्रामीण भागात रात्रीच्या सुमारास गस्त घालण्याची मागणी नागरिकांकडून होत असल्याने पोलीस प्रशासनासमोर या चोरट्यांना पकडण्याचे आव्हान उभे ठाकले आहे.
वरात येऊन येत होता.
हं,
तो आल्याच्या नंतर एरंडगावमध्ये आला. एरंडगावच्या पुढं कमानीपाशी आला. कमानीपासून 150 फुटाच्या अंतरावर चोर बसलेले होते. त्यांनी वाटात गाड्या आडव्या लावलेल्या होत्या. मग यांनी गाडी कमी केली.
हं, हं,
कमी केल्याच्या नंतर थोडी साईडनं घ्यायचा प्रयत्न केला.
हं,
त्याच्यानंतर गाडी थोडीशी पुढं गेली, उजेड गेला. पुढं उजेड गेल्यानंतर मागं अंधार झाला.
हं.
तर त्याच्यातून तिघांमधून एक जण उठला, त्यांनी डायरेक्ट टामीच मारली. मग त्याच्यानंतर मग काय झालं ते त्याच्या मनाला माहिती, पण याचं संरक्षण पोलीस निरीक्षणांनी केलं पाहिजे.
अच्छा. अच्छा. आता तुमची पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
अशी मागणी आहे का बेरात्री आम्ही पाणी भरतो मळ्यामध्ये, येणं जाणं चालू राहतं, त्याच्यासाठी यांनी आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही मळ्यात राहतो.
हे थोडा आहे ना आमचा विचार करत नाही, ही आमची मागणी आहे.
दस्त करण्याची मागणी.
हां, एवढंच आमचं संरक्षण केलं पाहिजे पोलीस खात्याने, ही आमची विनंती आहे.
येताना ते तिथं बसेल होते आणि बसेल असल्यानंतर मी साईडनं गाडी घेतली आणि तिने डायरेक्ट माझ्यावर वारच केला. तर हे बघा, मला इतके टाके पडले चार. आणि खूप मारण्याचा म्हणजे डायरेक्ट मारण्याचाच प्रयत्न केला त्यांनी मला. पण मग मी म्हणलं आता मी येवाय मरणार आणि तेव्हाही मरणार, मग यांच्यातलं एकतरी घेऊन मरायचंच बुवा असं. तर त्यांना असं वाटलं आता हा हा नाही रेटवर राहिला, तर ते पळायला सुरुवात केली त्यांनी आणि मग मी गागायला सुरुवात केली. तर मग शेजारचे जे उठले तर ते तो एक खालती पळाला ना, तो रॉंग साईडनं आल्याबरोबर त्यांनी डायरेक्ट त्याच्या गाडीवर झाप घेतली आणि त्याला पकडलं. पकडल्यावर डायरेक्ट मग गाडीला बांधला तो. बांधल्यावर मग नंतर मग बाकीचे मला म्हणायला लागले का तू आता दवाखान्यात जाय, तू लय जाम होईल. मग मला दवाखान्यात नेलं.
अच्छा, तुम्हाला कुठं कुठं मार लागला दादा?
अशी इथं इथं लागला, इथं डोक्यात लागला, इथं एक कानाला लागला, खूप मार लागला.
अच्छा.
आणि मग हा पकडलं मग त्याला.
आणि त्या चोराला पकडलं का?
मग पकडल्यावर मी थोडं मारलं, मग मला काय ते मारू देईना.
अच्छा.
मग ते म्हणले तू दवाखान्यात जाय.
त्या चोराला कसं पकडलं एवढं एकटे असून?
आणि ते शेजारी उठले ना मग ते टपक्यान शेजारच्यांनी मला साथ दिली ना.
अच्छा, तुम्ही गागोरोड केली का?
हा खूप खूप गागलो मी मोठे मोठ्यानी, मला वाचवा, मला वाचवा, आता मी नाही जगत असं. आणि मग ते उठल्यावर मग त्यांना सांगितलं तो तिकडं पळून आणि इकडे येऊ राहिला.
हं, हं.
मग त्यांनी डायरेक्ट धरला तो. धरल्यावर मग मी थोडं त्याला मारलं आणि मग मला दवाखान्यात नेलं. नंतर काही कळलंच नाही मग काय झालं ते, असं झालं.
अच्छा. आता तुमची तब्येत कशी आहे?
आता आता थोडी बरं वाटायला लागलं एकदम, म्हणजे आता चालता यायला लागलं. असं जागजागी मार दिलेला आहे लाता बुक्क्यांचा, आणि एक डोक्यात टामी मारलेली आहे, इथं कानाला एक टाका पडलेला आहे.
112वर कॉल आला की एक इसम संशयितरित्या इथे पकडून ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने 112ची टीम तिथे पोहोचली. त्यांनी विचारपूस केली असता समजले की तीन इसम रस्त्याच्या कडेला उभे होते आणि त्या ठिकाणी एक व्यक्ती, गावातील व्यक्ती जात असताना त्या व्यक्तीसोबत त्यांची बाचाबाची झाली आणि त्या व्यक्तीला गावकऱ्यांनी पकडून ठेवले. ते पुढे चौकशी अंती असं निष्पन्न झालं की सदर व्यक्ती हा चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी फिरत होता. जास्त दारू पिलेला असल्यामुळे त्याला व्यवस्थित सांगता येत नव्हतं. त्याला पुढील तपासाकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहे.
त्याच्यासोबत देखील आणखी काही चोरटे होते अशी माहिती मिळालेली आहे त्यास.
त्याच्यासोबत इतर दोन इसम असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने तपास.